कर्जतमधील उक्रुळ ग्रामपंचायतमध्ये आर्थिक घोटाळा झाल्याची शंका उक्रुळ ग्रामपंचायत सदस्यांना आली आहे. बऱ्याच वेळेला हा आर्थिक व्यवहार सरपंच सौ थोरवे व ग्रामसेवक यांच्याद्वारे करण्यात आला असल्याचे समजले आहे. सदस्यांच्या म्हणण्यानुसार सदर व्यवहारात कुठल्याही सदस्यांना विश्वासात घेतले नाहीत आणि हे व्यवहार परस्पर केले. मिळालेल्या माहितीनुसार सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी पापड मशीन खरेदीसाठी ग्रामपंचायतमधून ब्याऐंशी हजार एकशे पंधरा रुपये स्वराज्य ट्रेडर्स यांना वर्ग करण्यात आले, परंतु ह्याची माहिती कुठल्याही ग्रामपंचायत सदस्यांना देण्यात आली नव्हती. ग्रामपंचायत सदस्य यांना सदर गोष्टीची माहिती मिळताच त्यांनी चौकशी केली असता अशी कोणतीही पापड मशीन खरेदी न केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानुसार त्यांनी अठरा तारखेला ग्रामपंचायतमध्ये अर्ज देताच त्याच दिवशी ती मशीन खरेदी करण्यात आली. म्हणजेच जर या गोष्टीवर प्रकाश टाकला गेला नसता तर एवढ्या पैशांचा अपहार ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांनी केला असता, असे सदस्यांमार्फत सांगण्यात आले. मागील अनेक वर्षातील सर्व व्यवहारातील नव्वद टक्के रक्कम ही स्वराज्य ट्रेडर्स यांच्या नावे वर्ग करण्यात आली असून यामध्ये ग्रामपंचायत सदस्यांना विचारात घेतले गेले नसल्याचे स्पष्ट ग्रामपंचायत उकरुलचे सदस्य यांनी सांगितले.
अ, मी किशोर कडे, ग्रामपंचायत उकरूळमधला नागरिक आहे. अ, ग्रामपंचायत उकरूळमध्ये एक अजब घोटाळा झालेला आहे, त्याचा स्पष्टीकरण करण्यासाठी मी इथं उभा आहे. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतच्या खात्यामधून सरपंच आणि ग्रामसेवक यांनी परस्पर कोणत्याही सदस्याला विचारात न घेता ब्याऐंशी हजार एकशे सतरा रुपयाची रक्कम महिलांना महिलांच्या बचत गटांना अ, मशीन पापड मशीन खरेदीसाठी अ, देण्यात आलेली आहे. परंतु सदर रक्कम दिल्यानंतरही कोणतीही वस्तू ग्रामपंचायतच्या ताब्यात घेण्यात आलेली नव्हती. त्यानंतर दुसरा प्रकरण आहे अ, शाळा अंगणवाडीतील मुलांना गणवेश गणवेशाची रक्कम चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी स्वराज्य ट्रेडर्सला वीस हजार देण्यात आलेले होते, परंतु वर्ष झाला तरी ती गणवेश अजूनपर्यंत लहान मुलांना देण्यात आली नव्हती. या संदर्भात ऑनलाईन माहिती मिळवली असता सर्व ग्रामस्थांनी आवाज उठवण्यात आला. त्यानुसार असे निदर्शन आले की या दोन्ही प्रकारचे वस्तू या ग्रामपंचायतने आपल्या ताब्यात घेतल्या नव्हत्या व सदर रक्कम हे लाटण्याचा प्रयत्न सरपंच आणि ग्रामसेवक हे करत होते. आवाज उठवल्यानंतर घाईघाईमध्ये ग्रामसेवक आणि सरपंचांनी सदर वस्तू ग्रामपंचायतमध्ये घेऊन आलेली होती. तसेच गणवेश हे वर्षानंतर म्हणजे एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडीच्या सेविकांना देण्यात आले. या सर्व माहितीची आम्ही ग्रामसेवकांना विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडीची उत्तर आम्हाला देण्यात येत होती.
अशा प्रकारे हा अजब तरीकेचा घोटाळा या ग्रामपंचायत उकरूळच्या हद्दीमध्ये घडण्यात आलेला आहे. अशा अनेक प्रकारचे ट्रान्झॅक्शन हे स्वराज्य ट्रेडर्स या फर्मसाठी देण्यात आलेले आहे, ज्याचा कोणताही खुलासा अजूनपर्यंत ग्राम ग्रामपंचायतमार्फत करण्यात आलेला नाही आहे. तसेच अनेक प्रकारचे अनेक समस्या आहेत जे ग्रामस्थांनी तसेच ग्राम सदस्यांनी वारंवार फॉलो घेऊनही कोणत्याही प्रकारचे मार्गस्थ निघत नाही आहे. जसे गावातील सी सी टी व्ही कॅमेरे, वाढता चोरीचा प्रमाण लक्षात घेता ग्रामस्थ तसेच सदस्य हे वारंवार फॉलोअप घेत आहेत की गावामध्ये C C T V camera C C T V लावण्यात यावे, परंतु याच्यावरती लक्ष न देता सदर प्रकरणाकडे दुर्लक्ष करून जिथे पैसा लाटण्याचा प्रयत्न आहे त्या गोष्टींवरती सरपंच आणि ग्रामसेवक हे करत आहेत. त्यामुळे आम्हाला या प्रसारमाध्यमांना विनंती आहे की या सदर प्रकरणाकडे आपण सर्वांनी गांभीर्य लक्षात घेऊन योग्य तो प्र प्रकाश टाकून कारवाई करण्यासाठी सहकार्य करावे. तसेच बाकी ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा असा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी सावधगिरी बाळगावी.
मी एक सदस्याचा प्रतिनिधी म्हणून बोलत आहे. मी जे ग्रामपंचायतमध्ये घोटाळा झालेला आहे, पापड गिरणी, पापड मशीनचं किंवा आपलं अंगणवाडीतील गणवेश यांच्याचबद्दल आम्हाला कोणतीही माहिती न देता ग्रामसेवक आणि सरपंचांनी आपापसात ते पैसे लोटलेले आहेत.
सर्व जे भ्रष्टाचार झालेला आहे या सर्व भ्रष्टाचारामध्ये कोणत्याही सदस्याला विचार न घेता जे ट्रान्झॅक्शन केले या संदर्भात सर्व सदस्यांमार्फत गटविकास अधिकारी पंचायत समिती कर्जत यांच्याकडे तक्रारी अर्ज केलेला आहे की यांची सकल चौकशी होऊन योग्य ती कारवाई करून सर्वांना न्याय मिळावा. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की या सर्व घटनांकडे लक्ष देऊन गांभीर्य लक्षात ठेवून गटविकास अधिकारी यांनी चौकशीचा आदेश देऊन योग्य ती चौकशी करून सर्वांना न्याय देऊन सहकार्य करावे. नम्र विनंती.
Karjat Live Naresh Kolambe, Kadav.